राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने कोल्हापूरमध्ये समाज जनजागृती अभियान संपन्न. राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष, माजी समाज कल्याण मंत्री माननीय श्री बबनरावजी घोलप यांच्या आदेशानुसार व राज्यात चर्मकार समाजामध्ये जनजागृती आणण्यासाठी अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाचे राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष बबनराव घोलप तसेच राष्ट्रीय सचिव तथा लीडकॉमचे माजी अध्यक्ष ज्ञानेश्वर कांबळे, युवा अध्यक्ष रवींद्र भाऊ खैरे व अमरभाऊ दांडेकर, राष्ट्रीय महिला अध्यक्ष श्रीमती सरोजताई बिसुरे व प्रदेश उपाध्यक्ष पी डी चव्हाण यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक इंदुमती बोर्डिंग हायस्कूलचे चेअरमन दुर्वास कदम बापू यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रीय सचिव तथा लीडकॉमचे माजी अध्यक्ष ज्ञानेश्वर कांबळे होते. यावेळी सर्वच मान्यवरांनी सध्या महाराष्ट्रामध्ये चर्मकार समाजामध्ये जनजागृती करण्यासाठी चर्मकार समाजाच्या युवकाला व युवतींना समाजातील मुख्य प्रवाहात आणून एक लढाऊ संघटन निर्माण करण्याचा आमचा मानस आहे. लढाऊ संघटनांची फळी निर्माण करणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी अध्यक्षस्थानावरून बोलताना ज्ञानेश्वर कांबळे म्हणाले की समाजामध्ये वैचारिक पातळीची फळी निर्माण होऊन समाज जागृती झाली पाहिजे. राष्ट्रीय चर्मकार महासंघ हा चर्मकाराची उणीवा भरून काढण्यासाठी असून ताकद वाढवण्यासाठी संघटित होणे आज काळाची गरज आहे. यावेळी दुर्वास बापू कदम, कोल्हापूर जिल्हा महानगरपालिकेचे उपमहापौर भोपाल शेटे, कोल्हापूर महानगरपालिकेच्या माजी महिला बालकल्याण सभापती वृषाली दुर्वास कदम, जिल्हाध्यक्ष सुखदेव सातपुते, अमरभाऊ तांडेकर, सुभाष शेटे, रवींद्र खैरे यांची भाषणे झाली व या कार्यक्रमासाठी हरीश नागरे, अशोकराव गायकवाड, अभिजित सातपुते, बाळासाहेब गवळी, कोल्हापूर जिल्हा महिला अध्यक्षा सुनीता कांबरे, रवी सातपुते, ग्रामीण जिल्हाध्यक्ष आनंदराव चव्हाण, सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर रजनीताई शिंदे, वसंतराव मोरे, नानासो मोरे, स्वप्नील चव्हाण, बाळासाहेब चव्हाण उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार शहर युवक अध्यक्ष संतोष बिसुरे यांनी मानले. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.